हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the super mom ह्या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात? मजेत आहात ना? आणि आम्ही खूप छान आहोत. तर आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा जावो, सुखाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण हो, ह्याच तुम्हाला मंगलमय आणि शुभ दिनाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर ना आज आहे आमची एंगेजमेंट Anniversary आणि एंगेजमेंट Anniversary असल्यामुळे काहीतरी वेगळं करायचं. तर किमायाचं चाललेलं होतं की आई आज आहे ना आपण ना आईस्क्रीम बनवू. आम्ही ना आईस्क्रीमचे जे क्यूब्स असतात ना ते डीमार्टमधून आणलेले होते. तर मग तिचं असं म्हणणं होतं की आज एंगेजमेंट Anniversary आहे तर बाबांना छान मस्तपैकी आपण सरप्राईज पण देऊ. तर खूप छान बाऊल आहेत ते आणि त्याच्यामध्ये त्याला आहे ना असे स्टिकसारखे होल्डर पण आहे, जसं कुल्फीला कसे स्टिक्स असतात पकडण्यासाठी. तर मग म्हटले चला आता आपण आहे ना आज आईस्क्रीम ट्राय करू. आणि आत्तापर्यंत मी कधीच कुल्फी किंवा आईस्क्रीम घरी बनवलेली नव्हती. आणि आईस्क्रीम आहे ना मी आपले डेअरी मिल्क असते ना तर त्या डेअरी मिल्कची आईस्क्रीम तयार करणार होते, कारण आज एंगेजमेंट Anniversary आहे आणि 10 वर्ष कंप्लीट झालेली आहे आणि 11व्या वर्षामध्ये आम्ही पदार्पण केलं आहे. मागच्या वर्षी पण मी एक छोटासा व्हिडिओ टाकला होता बरं का Anniversaryच्या दिवशी माझा. तर त्या दिवशी पण आहे ना खूप अशीच घाई होती, कामाची लगबग होती, त्याच्या निमित्ताने ना कामानिमित्ताने ते मुंबईला गेलेले होते आणि रात्री खूप उशिराने आलेले होते. स्पर्शू पण खूप छोटी होती, पण मी खूप सुंदर असा छोटासा व्हिडिओ तयार केला होता. नवीनच होती मी यूट्यूबवर, मला काही एवढं व्हिडिओबद्दल वगैरे काही माहिती नव्हतं, पण तरी पण मी माझ्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न केला होता. मी तुम्हाला त्याची लिंक आहे ना ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देईल, तोही तुम्ही बघा व्हिडिओ. तर छान व्हिडिओ होता. मागच्या वर्षी तशीच कामाची गडबड होती आणि ह्या वर्षीही तशीच कामाची गडबड आहे. आजही उशिरानेच येणार आहे. काय होतं मार्च एंडिंगमुळे ना आणि पुढे लगेच एप्रिल महिना स्टार्ट होतो, त्याच्यामुळे कामाची खूप घाई गडबड असते. त्याच्यामुळे जसा वेळ मिळाला तो सत्कारणी लावायचा, म्हणून म्हटलं चला काहीतरी त्यांनाही सरप्राईज आणि वेगळं काहीतरी वाटेल, म्हणून मग म्हटलं आईस्क्रीम पण करू आणि किमायाची पण हाऊस आहे तर ती पण हाऊस पूर्ण होईल. थोडंसं माझंच डोकं वापरलेलं होतं मी, बाकीचं सामान काही नव्हतं माझ्याजवळ. पण मग मी काय केलं होतं, दुधाची जी साय असते ना ती आणि दूध थोडंसं घेऊन मिक्सरच्या भांड्यामध्ये एकत्र घेऊन आणि मग त्याच्यामध्ये ना म्हटलं हे डेअरी मिल्क जे आहे ना ते त्याच्यामध्ये टाकून दोघांचं मिश्रण करणार होते. तर त्याच्यासाठी ह्या डेअरी मिल्क ज्या आहे ना त्या मी गरम पाणी केलं होतं आणि त्या गरम पाण्यामध्ये डेअरी मिल्क टाकल्या तर मग त्या छान वितळल्या आणि वितळल्यानंतर आहे ना मग मी काय केलं, हे डेअरी मिल्क त्या दुधामध्ये टाकलं. दूध आणि साय आपण मिक्सरच्या भांड्यात घेतलेलं होतं ना तर त्याच्यामध्ये टाकलं आणि दोघांचं छान मस्तपैकी ना मिक्सरमधून मिश्रण करणार होते. परत माझ्या डोक्यामध्ये आलं, अरे म्हटलं आपल्याजवळ काजू बदाम पण आहे, तर मग काजू बदाम जर टाकलं ना तर दाताखाली छान मस्तपैकी क्रिस्पी लागतील ते. तर मग मी काय केलं, ते डेअरी मिल्क जे होते, डेअरी मिल्क दूध आणि त्याची साय आणि काजू बदाम आणि पिस्ता हे पण टाकलं मी त्याच्यामध्ये. आणि त्याला म्हटलं मस्तपैकी ना मिक्सरमधून एक हे करून घेऊ, मिक्स करून घेऊ. तर मिक्सरमधून मिक्स केल्यानंतर छान मस्तपैकी असं आहे ना ते पूर्ण असं त्याचा भुगा नाही झाला, असं सगाळं अर्धळं म्हणतो ना आपण, तर तसं झालेलं छान. आणि मग मिक्स केल्यानंतर ना आईस्क्रीमचे जे कोन असतात ना आपले, तर ते डीमार्टमधून जे मी आणलेलं होतं तर त्याच्यामध्ये ना मी मिक्स करून दिलं आणि वरतून आहे ना त्या स्टिक्स टाकून दिल्या. तर सेट व्हायला त्याला थोडासा वेळ लागणार असा म्हणजे अंदाज होताच, मला माहीत होतं. तर पण मग यांना पण यायला वेळ लागणार होता, तर मग म्हटलं चला काहीतरी यांना सरप्राईज आपण देऊ शकतो. तर अशा पद्धतीने मी सगळे मस्तपैकी ना आईस्क्रीम टाकलेलं आहे आणि ते आता सेट करण्यासाठी ना मी फ्रीजरमध्ये ठेवणार आहे. बघू किती वेळामध्ये सेट होतं, लवकर सेट झालं तर ठीक. त्याच्यासाठी म्हटलं ना आईस फ्रीज जे आहे ना ते मी समरवर सेट करून ठेवलं होतं, म्हणजे जास्त गार फ्रीज जर राहिलं तर लवकर आईस्क्रीम सेट होईल. पण बघू आता कसं होतं ते आईस्क्रीम सेट. आणि ना लागलीच मी स्वयंपाकाला लागलेली आहे. पण स्वयंपाक करण्या अगोदर ना मी बाजरीच्या भाकरी करणार होते. तर तवा बघितला माझा, तर तवा खूप असा आहे ना काळसर झालेला होता. तर मग म्हटलं चला हा तवा आहे ना आपण स्वच्छ कसा करतो ना, तर ते तुमच्याबरोबर मी आज शेअर करणार आहे. काय होतं, हा तवा स्वच्छ करायचा, घासायचा, त्याचा जो काळवंडलेलापणा असतो किंवा जो थर असतो ना काळा थर, तर तो काढायचा म्हणजे खूप आपल्याला आहे ना त्याच्यावर जोरदार जोर द्यावा लागतो, मेहनत करावी लागते, तेव्हाच तो निघतो. आणि खूप सारं त्याला रगडून रगडून काढलं, त्याला तारेची घासणी वापर, हे वापर, ते वापर, तेव्हा तो कुठंतरी निघतो. पण मी तुम्हाला अशी टेक्निक सांगणार आहे की ज्याच्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारची ना त्याच्यावर मेहनत करावी लागणार नाही. म्हणजे अशी तुम्हाला टेक्निक सांगणार आहे की ज्याच्यामुळे यू मिनिटामध्ये तवा निघेल आणि तुम्हाला त्याच्यावर जास्त मेहनतही करावी लागणार नाही. कारण मी तुम्हाला मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की कुठल्याही गोष्टीवर आपण जास्त जोर काढत बसलो किंवा त्याला जास्त रगडत बसलो किंवा त्याच्यावर जास्त मेहनत करत बसलो ना, तर ती गोष्ट करण्याचा आपण कंटाळा येतो, ती गोष्ट आपण करत नाही, मागे मागेच टाकत जातो. त्याच्यामुळे सोप्या आणि सुंदर ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. तर अशाच सुंदर आणि सोप्या ट्रिक आपल्या चॅनलवर मी सांगत असते. तर काय केलेलं आहे, तवा आहे ना मी गॅसवर ठेवलेला आहे आणि त्याला पूर्ण अशी व्यवस्थित हीट द्यायची. आता हीट किती द्यायची की पूर्ण त्याची हीट आपल्याला लागली पाहिजे. जसं की बाजरीची भाकर आपण जेव्हा टाकतो त्यावेळेस कसं त्याला पूर्ण असं गरम होऊ देतो आपण, तर त्याच्यापेक्षा पण जास्त गरम होऊ द्यायचं. जेवढा तुम्ही जास्त तवा गरम होऊ द्याल तेवढा हा काळसरपणा पटकन निघून येईल. तर जेवढं जास्त गरम झालं ना तर तेवढं पटपट आहे ना ते जो बाकीचा बाजूचा जो तव्याचा थर असतो ना तो पटापट निघायला मदत होते. आता इथे मी ना आपण उलटणे जे वापरतो ना भाजीसाठी, भाजी परतण्यासाठी, ते उलटणी घेतलेली आहे. आम्ही उलटणी म्हणतो, तुम्ही काय म्हणतात ते मला माहीत नाही, तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आमच्या इकडे उलटणी म्हणतात. तर त्याचं आहे ना ते काळे काळे जे कण असतात ना, म्हणजे तो थर आपण जेव्हा काढतो तर ते बारीक बारीक उडतात. तर त्याच्यामुळेच मी हा टॉवेल आहे ना मानेवर टाकलेला आहे. आणि ना उलटणीने काय करायचं, फक्त एक जस्ट आहे ना, जसं आपण पिठलं खरडून काढतो ना, किंवा पिठलंची खरड असते, खरवड काढण्यासाठी जसं आपण खरडतो फक्त तसं आपल्याला खरडायचं आहे. पिठलं खरडायलासुद्धा आपल्याला थोडीशी मेहनत घ्यावी लागते, पण हे करायला अजिबात नाही. जशी त्याला हीट मिळते ना तसतसा तो काळसरपणा आहे ना तव्यापासून मोकळा होतो आणि ना तो पटकन निघून जातो. आता आहे ना हा काळसरपणा पूर्ण निघून जातो, पण आहे ना मी थोडासा काळसरपणा ठेवणार आहे, फक्त त्याच्यावरचा जो जाड थर आहे तो काढणार आहे. पूर्ण काळसर म्हणजे थोडासा असं गुळगुळीत ठेवणार आहे मी तो तवा, काळसर गुळगुळीत, कारण त्याच्यावर ना मग आपण जर पूर्ण व्हाईट जर केला ना चपात्या जर केल्या ना तर त्या पूर्ण चिकटतात आणि त्या वेगळ्याच होतात. त्याच्यामुळे मी थोडासा त्याला गुळगुळीतपणा ठेवण्यासाठी ना काळसर ठेवणार आहे. ओव्हरऑल त्याचा जो काही थर आहे तो पूर्ण मी काढून टाकणार आहे. तर बघा अशा पद्धतीने जसजशी खालून हीट मिळते तसतसं वरतून त्याचा जो काळा थर आहे तो पूर्ण निघून जाण्यास मदत होते. आता बघा तव्यावर सुद्धा खूप सारा काळा थर जमा झालेला आहे आणि तुम्ही बघत असाल मी जास्त काही त्याच्यावर मेहनत घेत नाही, वरच्यावर फक्त काढते. तर शेगडीवर सुद्धा ते काळपट उडून जाते, फक्त ते उडतं एवढंच असतं आणि काही तव्यामध्ये पण जमा झालेला आहे. तर आता ना जवळपास सगळा तो जो काळा थर आहे तो निघून आलेला आहे आणि मी तुम्हाला आहे ना तवा वॉश करून दाखवणार आहे. वॉश केल्यानंतर वॉश करायचा आणि आपली जी तारेची घासणी असते ना त्या घासणीने फक्त एक आहे ना त्याला घासून काढायचं, जसं आपण रोजच्या घासण्यामध्ये घासतो तसं घासून काढायचं, म्हणजे त्याचा काळापणा चपातीला किंवा आपण भाकरी टाकतो तर त्याला लागत नाही. तर बघा मी तुम्हाला दाखवते की सगळ्या ज्या काळ्या ढेपल्या ज्या आहेत त्या तव्यामध्ये पण जमा झालेल्या आहे, पूर्ण काळा थर निघून गेलेला आहे आणि काही गॅस शेगडीवर पण उडालेला आहे. तर आता मी याला वॉश करणार आहे. वॉश केल्यानंतर बघा तारेच्या घासणीने व्यवस्थित वॉश केल्यानंतर एकदम मस्तपैकी असा पांढरा शुभ्र तवा तयार होत असतो. तर तुम्हाला ट्रिक आवडली की नाही माझी ही किंवा ही जी मी टिप दिलेली आहे तवा साफ करण्याची ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या कमेंटला नेहमीच मी welcome करत असते. आणि आता आहे ना आपण बघणार आहोत माझी आईस्क्रीम सेट झालेली आहे की नाही. तर आईस्क्रीम पहिल्यांदाच केलेली होती, त्याच्यामुळे काय हाल होतात किंवा कसं काढायचं हे पण मला माहिती नाही आहे, पण काढायला गेले मी आणि ना काय झालं ते जे वरची जी त्यांनी स्टिक दिलेली होती ना तर ती स्टिकच निघून आलेली आहे. माझ्या मते अजून आईस्क्रीम व्यवस्थित सेट झालेली नाही, तर त्याला सेट होण्यासाठी थोडा वेळ द्यावा लागेल, कारण स्टिक फक्त निघून येते, ते आईस्क्रीम व्यवस्थित सेट झालेलं नाही. तर चला व्हिडिओ इथे थांबवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.